नमस्कार, गणिताच्या जगात आपलं स्वागत आहे. आज आपण मसावी आणि लसावी या दोन अतिशय महत्त्वाच्या संकल्पना समजून घेणार आहोत. अनेकांना ह्या थोड्या किचकट वाटतात, पण त्या खरंच काय आहेत आणि कशा काम करतात, चला आज एकदम सोप्या भाषेत हे सगळं जाणून घेऊया. आपल्याला असं वाटतं की अंक म्हणजे फक्त आकडे, पण त्यांच्यात ना काही छुपे संबंध असतात, एक प्रकारचं कनेक्शन असतं. आणि म सा वि व लसावी आपल्याला हेच सुंदर आणि गुप्त संबंध उलगडून दाखवतात. तर आज आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी आपण संख्यांमधला एक समान धागा शोधू. मग मसावी म्हणजे काय आणि लसावी म्हणजे काय हे खोलात जाऊन समजून घेऊ. त्यानंतर त्यांच्यातला एक सिक्रेट संबंध उलगडू आणि सगळ्यात शेवटी हे जे काही शिकलोय ते प्रत्यक्ष वापरायचं कसं हे बघूया. चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या भागापासून, संख्यांमधील तो समान धागा शोधायला. एकदम सोप्या शब्दांत सांगायचं झालं ना, तर मसावी म्हणजे महत्तम सामायिक विभाजक, म्हणजे अशी सगळ्यात मोठी संख्या जी दिलेल्या सर्व संख्यांना भागू शकते. याच्या अगदी उलट लसावी म्हणजे लघुत्तम सामायिक गुणक, म्हणजे अशी सगळ्यात लहान संख्या जिला दिलेल्या सर्व संख्यांनी भाग जातो. हाच तो मुख्य फरक आहे. एका ठिकाणी आपण विभाजक शोधतो तर दुसऱ्या ठिकाणी गुणक. चला आता आपण आधी मसावीला जरा जवळून ओळखूया. तो नक्की कसा शोधायचा याची एक सोपी पद्धत पाहू. पुन्हा एकदा नीट समजून घेऊया. मसावी म्हणजे अशी मोठ्यात मोठी संख्या जिने दिलेल्या सर्व संख्यांना निःशेष भाग जातो, म्हणजे बाकी शून्य उरते. हे उदाहरण बघा, म्हणजे लगेच कळेल. पहिल्या पायरीवर आपण चोवीसचे सगळे विभाजक, म्हणजेच चोवीसला कोणकोणत्या संख्येने भाग जातो ते लिहिले. मग दुसऱ्या पायरीवर बत्तीसचे विभाजक लिहिले. आता तिसऱ्या पायरीवर आपण दोघांमध्ये कॉमन काय आहे ते शोधलं, जे आहे एक, दोन, चार आणि आठ. आणि शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या पायरीत या कॉमन विभाजकांपैकी सगळ्यात मोठा कोण आहे ते निवडलं, तो आहे आठ. झाला आपला मसावी तयार. पण आता विचार करा, संख्या जर चोवीस आणि बत्तीस ऐवजी दोनशे चाळीस आणि तीनशे वीस असत्या तर? अशी यादी करत बसलो तर किती वेळ जाईल? हे खरं तर शक्यच नाही. पण काळजी करू नका, यावर एक खूप चांगला आणि सोपा मार्ग आहे. ही आहे मूळ अवयव पद्धत. इथे आपण काय करतो, आपण पंचेचाळीसचे मूळ अवयव पाडले, जे आहेत तीन गुणिले तीन गुणिले पाच, आणि मग तीसचे अवयव पाडले, जे आहेत दोन गुणिले तीन गुणिले पाच. आता फक्त एकच काम करायचंय, दोघांमध्ये जे अवयव कॉमन आहेत तेवढेच घ्यायचे. इथे तीन आणि पाच हे दोन्हीकडे आहेत, मग फक्त त्यांचा गुणाकार करा. तीन गुणिले पाच म्हणजे पंधरा. हाच आपला मसावी आहे. बघा किती सोपा आहे. बरं, आता मसावी तर आपल्याला चांगलाच समजलाय. चला आता लसावीकडे वळूया. एक गोष्ट लक्षात ठेवा, आता आपण विभाजक नाही तर गुणक शोधणार आहोत.
लसावी म्हणजे अशी सगळ्यात लहान संख्या जी दिलेल्या दोन्ही संख्यांच्या पाढ्यामध्ये येते. दुसऱ्या शब्दात, अशी लहानात लहान संख्या जिला त्या दोन्ही संख्यांनी पूर्ण भाग जातो. हे एक अगदी सोपं उदाहरण पाहूया. इथे आपण तीन आणि आठचे पाढे म्हणजेच त्यांचे गुणक लिहिले आहेत. दोन्ही याद्यांवर नजर टाका. दोन्ही याद्यांमध्ये सगळ्यात आधी कोणती समान संख्या दिसतीये? बरोबर, चोवीस. त्यामुळेच तीन आणि आठ यांचा लसावी झाला चोवीस. सोपं आहे नाही का? मोठ्या संख्यांसाठी पुन्हा एकदा मूळ अवयव पद्धतच आपल्या मदतीला येते, पण इथे एक महत्त्वाचा फरक आहे, तो नीट लक्षात घ्या. इथे बघा, छत्तीसचे अवयव आहेत दोनचा वर्ग आणि तीनचा वर्ग, तर एकशे वीसचे अवयव आहेत दोनचा घन, तीन आणि पाच. आता नियम काय आहे? आपल्याला प्रत्येक मूळ अवयवाचा सर्वात मोठा घातांक निवडायचा आहे, म्हणजे दोनचा वर्ग आणि दोनचा घन यापैकी आपण दोनचा घन निवडू, तीनचा वर्ग आणि तीन यापैकी तीनचा वर्ग निवडू आणि पाच हा तर एकटाच आहे, त्यामुळे त्यालाही घ्यायचंच. आता या निवडलेल्या सगळ्यांचा गुणाकार करूया. दोनचा घन म्हणजे आठ, तीनचा वर्ग म्हणजे नऊ आणि पाच, तर आठ गुणिले नऊ गुणिले पाच, उत्तर आलं तीनशे साठ. आत्तापर्यंत आपण म सा वि आणि ल सा वि हे वेगवेगळे शिकलो, पण एक गंमत माहितीये का? त्यांच्यात एक खास, एक गुप्त नातं आहे. चला, आता ते नातं नेमकं काय आहे तेच पाहूया. आणि हे आहे ते महत्वाचं सूत्र. कोणत्याही दोन संख्यांचा मसावी आणि लसावी यांचा जो गुणाकार येतो तो नेहमी त्या दोन संख्यांच्या गुणाकाराइतकाच असतो. हे खूपच शक्तिशाली सूत्र आहे, लक्षात ठेवा. चला, हे सूत्र खरं आहे की नाही हे आपण स्वतः तपासून पाहूया. बारा आणि अठरा या दोन संख्या घेऊ. त्यांचा मसावी येतो छे आणि लसावी येतो छत्तीस. आता सूत्राच्या एका बाजूला मसावी आणि लसावीचा गुणाकार करू. छे गुणिले छत्तीस, उत्तर आलं दोनशे सोळा. आता दुसऱ्या बाजूला त्या दोन संख्यांचा गुणाकार करू, बारा गुणिले अठरा, आणि याचंही उत्तर आलं दोनशे सोळा. पाहिलं, दोन्ही बाजू अगदी तंतोतंत जुळतात, म्हणजे सूत्र एकदम परफेक्ट आहे. बरं, आतापर्यंत आपण सगळे नियम शिकलो. आता ते वापरण्याची वेळ आली आहे. चला, काही उदाहरणांनी सराव करूया, म्हणजे या सगळ्या संकल्पना आपल्या डोक्यात एकदम पक्क्या बसतील. चला, पटकन उत्तरं तपासूया. चोवीस आणि बत्तीसचा मसावी आठ, पंधरा आणि पंचवीसचा मसावी पाच, तीन आणि आठचा लसावी चोवीस आणि बारा व वीसचा लसावी आहे साठ. बरोबर आली का सगळी उत्तरं? छान. आता एक जरा वेगळं गमतीशीर कोडं सोडवूया.
इथे आपल्याला थेट मसावी किंवा लसावी काढायला सांगितलेला नाहीये, तर आपल्याला त्या गुप्त संबंधाच्या सूत्राचा वापर करायचा आहे. हे कोडं सोडवण्यासाठी आपण तेच आपलं गुपित सूत्र वापरू. चला, सूत्रात दिलेल्या किमती टाकूया. मसावी पंधरा गुणिले लसावी एकशे वीस बरोबर पहिली संख्या तीस गुणिले दुसरी संख्या. पंधरा गुणिले एकशे वीस म्हणजे होतात अठराशे. आता आपलं समीकरण झालं अठराशे बरोबर तीस गुणिले दुसरी संख्या. मग दुसरी संख्या काढण्यासाठी काय करावं लागेल? बरोबर, अठराशेला तीसने भागावं लागेल आणि उत्तर आलं साठ. पाहिलं, त्या एका सूत्रामुळे हे गणित किती सोपं झालं. चला, आज आपण काय शिकलो त्यावर एक शेवटची नजर टाकूया. मसावी म्हणजे सर्वात मोठा कॉमन विभाजक, लसावी म्हणजे सर्वात लहान कॉमन गुणक. मोठ्या संख्यांसाठी नेहमी मूळ अवयव पद्धत वापरायची आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांचं नातं सांगणारं सूत्र, मसावी गुणिले लसावी बरोबर त्या दोन संख्यांचा गुणाकार. आज आपण संख्यांमधले खूप सुंदर नातं पाहिलं. हे आपल्याला शिकवतं की गणितातच नाही तर आपल्या आजूबाजूच्या जगातही अनेक गोष्टी अशाच एकमेकांशी जोडलेल्या असतात. जरा विचार करून बघा, असे छुपे संबंध आपल्याला अजून कुठे कुठे दिसू शकतील? शोधत रहा आणि नवीन गोष्टी शिकत रहा.